श्री वार बुधवार, सकाळच्या एक वाजताची गर्दी चालू. हॉटेल उघडला नाही की चालू. कसा आहे धिंगाणा?
कुठं सर?
फुल गर्दी, फुल गर्दी असते. कसा?
खास आम्ही नांदेडहून आलो इथे जेवण करायचं यासाठी.
hotel bhagyshree कसा आहे दणका? सकाळचा दणका चालू आहे. कसा फुल गर्दी असते.
नाद करतो का? यावंच लागतंय hotel bhagyshree.
बुधवारच्या सकाळची एक वाजताची गर्दी, hotel bhagyshree. नाद करतो का? जेवायच लागते.